नमस्कार मित्रांनो, करिअर काउन्सिलिंग करत असताना करिअर ड्रायव्हिंग स्कूलच्या करिअर काउन्सिलिंगच्या विविध सेशन्समध्ये एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा समोर येतोय, तो म्हणजे निराशा किंवा अपयश याचा सामना कसा करायचा किंवा जर अपयश आलं तर त्याच्यावर मात कशी करायची. हे दोन खूप वेगळे विषय आहेत. एकतर ही जी जनरेशन झेड आहे, जे जेन झी म्हणतो आपण, त्यांना असं वाटतच नाही की आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये रिजेक्शन मिळेल किंवा failure येईल किंवा अपयश येईल किंवा किंवा एखादी गोष्ट आपल्याला नाकारली जाईल, याची या लोकांना सवयच नाही आहे. त्यामुळे जर अशी अशी कोणती परिस्थिती आली, निर्माण झाली तर मग करायचं काय, अतिशय महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. तर यावेळी मग अशा वेळी करायचं काय, तर बेसिकली याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. एक, आपण हे जे मानसिक आरोग्य आहे, मेंटल हेल्थ, हा कधीही ओपन, अगदी सर्वांसमोर डिस्कस, चर्चेला न जाणारा विषय असल्यामुळे एखादी व्यक्ती बाहेरून कितीही सुंदर, कितीही हॅपी किंवा सुखी असली किंवा समाधानी असली किंवा यशस्वी असली तरी पण ते खरोखर आतमध्ये त्यांना ते मेंटली, मानसिकदृष्ट्या किती सक्षम आणि किती सुखी, सुख, किती आनंदी आणि किती स्टेबल आहेत हे जाणून घेणं खूप अवघड पडतं. मग अशा वेळी आपण जे आजूबाजूला पाहतो, काही दिवसापूर्वी मी जॉनी लिव्हर जे आपले फेमस कॉमेडियन आहेत त्यांचा एक व्हिडिओ बघत होतो, रणवीर अला अलाहाबादी यांचा इंटरव्ह्यू होता तो, तर त्यांनी पण सांगितलं होतं मी लहान असताना मी सुसाईडचा अटेम्प्ट केला होता वगैरे असं. किंवा राधिका गुप्ता या ज्या एडवाइज म्युच्युअल फंडच्या C O and M D आहेत आणि युनिव्हर्सिटी ऑफ पेन्सिल्व्हेनियामध्ये त्यांचं शिक्षण झालेलं आहे, एवढं असून सुद्धा त्यांनी पण पेन्सिल्व्हे या कॉलेजमध्ये जेव्हा त्यांनी सात इंटरव्ह्यू कंटिन्युअस सात इंटरव्ह्यूमध्ये त्यांना रिजेक्शन आलं तेव्हा त्यांनी सुसाईडचा अटेम्प्ट केला होता. हे जे आत्महत्येचे प्रकार आहेत तिथपर्यंत लोक का जातात, कारण त्यांना अपयश येईल किंवा निराशा येईल असं त्यांना वाटतच नाही, आणि जर ते आलं तरी त्याचा अनुभव नसतो. मग त्याच्यावर मात कशी करायची हा खूप वेगळा आणि अतिशय महत्त्वाचा विषय आहे. म्हणून हा थोडासा हलका फुलका मला ठेवा असं वाटतोय, कारण हे हा विषय अतिशय गहन आहे आणि मॅच्युअर लोकांबरोबर डिस्कस केला पाहिजे. परंतु जेनरिक जर आपण विचार करायचा प्रयत्न केला या विषयाबद्दल, मला जर कमी कमीपणा वाटत असेल किंवा मला थोडंसं बरोबर वाटत नसेल, स्वतःबद्दल कॉन्फिडन्स नसेल किंवा इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स असेल किंवा सुपिरियरिटी कॉम्प्लेक्स असेल किंवा आता मी लोकांना काय वाटेल, मी बोललो तर काय होईल, मी असं केलं तर काय होईल, माझ्या बॉसला काय वाटेल, माझ्या सहकाऱ्यांना काय वाटेल, या सगळ्या गोष्टींमुळे मुलं लोक खचून जातात आणि या गोष्टी बोलत नाहीत. त्यामुळे तो जो मनामध्ये दबाव निर्माण होतो त्याचा मग कुठून तरी एक्सप्लोजन होण्याची शक्यता जास्त होते. त्यामुळे या गोष्टी वेळोवेळी आपल्या जवळच्या मित्रांपाशी, फॅमिलीपाशी, आमच्यासारखे कन्सल्टंट आहेत त्यांच्याबरोबर चर्चा केल्या पाहिजे. त्याचबरोबर सरकारने पण या विषयावर खूप चांगलं काम केलं आहे, त्यांनी पण help help number, helpdesk number पण दिलेले आहेत, त्या ज्यावर आपण फोन करतो, मेंटरिंग मिळतं, काउन्सिलिंग मिळतं. अशा सगळ्या गोष्टी असताना मग आपण हे टोकाची पावलं न उचलता याच्यावर व्यवस्थित मात करता आली पाहिजे. तर याच्यावर थोडासा हलका फुलका उपाय जर सांगायचा झाला तर आपली जी चित्रपटसृष्टी आहे त्याच्यामध्ये हा या विषयाला खूप चांगल्या प्रकारे हाताळलं आहे आणि चित्रपटसृष्टीमध्ये आपण चित्रपट पाहून करमणुकी व्यतिरिक्त पण भरपूर गोष्टी शिकू शकतो. जसं आपण करिअर मूव्ही रिव्ह्यू सुरू केले, चित्रपटाची समीक्षा सुरू केली आहे. प्रत्येक चित्रपटा चित्रपटामधून करमणुकी व्यतिरिक्त आपण आपल्या करिअरसाठी काही ना काही नक्की शिकू शकतो आणि हे शिकण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आता हे हा जो प्रश्न आहे acceptance and acceptance and anticipation of fear and rejection, किंवा हे अपयश किंवा निराशा आपल्याला येऊ शकते अशी आपली तयारी, मानसिक तयारी, आणि तसं झालं मग हे अपयश किंवा निराशा आल्यानंतर पुढे त्याच्यावर मात कशी करायची या गोष्टीची तयारी असेल तर माणसाला आयुष्यामध्ये कधीही हे मानसिक जे आरोग्याचे प्रॉब्लेम येतात, मेंटल हेल्थचे इश्यू येतात, ते येणार नाहीत. एक अतिशय अतिशय स्ट्रॉंग असा माणूस खंबीरपणे येणाऱ्या प्रत्येक संकटाचा, प्रत्येक रिजेक्शनचा, प्रत्येक अपयशाचा सामना करू शकेल. तर हे सगळं करत असताना हलका फुलका तुम्हाला एक विषय सांगतो मी. जर तुम्ही काही चित्रपट पाहिले तर त्या चित्रपटांमधून या गोष्टीवर अतिशय महत्त्वाचं आणि अतिशय सुबक आणि सुंदर असं त्यांनी भाष्य केलेलं आहे. पहिला चित्रपट बघायचा झाला तर थ्री इडियट्स, रँचो रँचो फरहान फरहान कुरेशी आणि राजू रस्तोगी हे तीन कॅरेक्टर जे आहेत थ्री इडियट्समध्ये, त्यांनी वेगवेगळ्या लेवल, आयुष्याच्या वेगवेगळ्या लेवलवर वेगवेगळ्या प्रकारचे रिजेक्शन्स आणि अपयश, फेल्युअर्स पाहिलेली आहेत आणि ते त्याच्यावर कसा मात करतात याच्यावर याच्याबद्दल तो चित्रपट होता. दुसरा चित्रपट जो आपल्याला बघायचा झाला तर दुसरा ये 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 जवानी है दिवानी दोन हजार तेराचा, याच्यामध्ये दीपिका पडुकोण आणि रणबीर कपूरने काम केलं होतं. याच्यामध्ये नैना आणि बनी हे दोन कॅरेक्टर आहेत. नैना ही इंट्रोवर्ट आहे आणि तिला रिजेक्शनचे अँटिसिपेशनच आहे, म्हणजे आपला फिअर आहे, फिअर ऑफ रिजेक्शन किंवा फिअर ऑफ failure. लोक आपल्याला एक मेडि मेडि मेडिसिन स्टुडंट किंवा मेडिसिनल प्रोफेशनल म्हणून ॲक्सेप्ट करतील की नाही, किंवा एका रे रिलेशनशिपमध्ये आपण ॲक्सेप्ट होऊ की नाही, किंवा जर ॲक्सेप्ट झालो तर ते टिकेल की नाही, या सगळ्या गोष्टी. आणि बनीचे जे इश्यू आहेत ते वेगळे आहेत. त्यामुळे या दोघा या हा चित्रपट पण अतिशय चांगलं भा भाष्य करतो fear of rejection and failure याच्याबद्दल. त्यानंतर आहे क्वीन. क्वीन हा दोन हजार तेराचा चित्रपट, कंगना कंगना राणावतने याच्यावर काम केलं होतं. आता क्वीनमध्ये लग्नाच्या आदल्या दिवशी तिचा जो होणारा नवरा आहे तो लग्न कॅन्सल करतो, त्यामुळे जे रिजेक्शन किंवा failure तिच्या आयुष्यामध्ये येतं त्याच्यावर मात करण्याची जी पूर्ण चित्रपट त्याच्यावर कव्हर करतो. आणि ही जी जनरेशन आहे, रिजेक्शन आल्यानंतर किंवा failure, अपयश किंवा निराशा आल्यानंतर self discovery, resilience, hard work, commitment, vision, state vision, target, objective, goal, ambition ह्या सगळ्या गोष्टींवर जर आपण काम करू शकलो तर क्वीनसारखी मूवी आपल्याला हे सांगते, सेल्फ डिस्कवरी, आपण आपल्याबद्दलचा कॉन्फिडन्स कसा वागवायचा वा वाढवायचा, त्याचबरोबर समाजामध्ये कसं उभं राहता आलं पाहिजे, आपण स्वतःच्या पायावर कसे उभं राहू शकतो, स्वतःच्या पायावर आपण समाजामध्ये स्वतःला प्रूव्ह कसं करू शकतो, या सगळ्या गोष्टी क्वीनमध्ये कव्हर केलेल्या आहेत. त्यानंतर वेकअप सीड हा दोन हजार नऊचा चित्रपट, ज्याच्यामध्ये यश जोहरनी हा चित्रपट काढला होता आणि अगेन रणबीर कपूरने अतिशय चांगलं काम केलं सिद्धार्थ मेहराचं, जो एक अतिशय श्रीमंत परंतु लेझी असा मुलगा आहे आणि त्याला आयुष्याबद्दल त्याची रिस्पॉन्सिबिलिटी घेण्याची किंवा जबाबदारी उचलण्या उचलण्याची त्याची काहीही तयारी नाही किंवा मानसिकता नाही आहे.
मग अशा वेळी काही घटना घडल्यामुळे त्याला वडील घरातून बाहेर काढतात. मग तो एका मैत्रिणीच्या बरोबर राहायला लागतो. मग त्या मैत्रिणी तिला टोचून, मैत्रीण ही मिडल क्लासमधून आलेली असते, त्यामुळे ही जबाबदारी घे वगैरे असं जे मेंटरिंग किंवा काउन्सिलिंग होतं, ह्या सगळा तो त्याचा चित्रपटाचा गाभा तो आहे. त्यानंतर मग सिद्धार्थ मेहरा स्वतःच्या पायावर कसा उभा उभा राहतो आणि स्वतःच्या वडिलांना स्वतः कसं प्रूव्ह करून दाखवतो, हा या चित्रपटाचा मूळ गाभा आहे. त्यानंतर the lunch box दोन हजार तेरामध्ये आलेला चित्रपट अगेन, याच्यामध्ये इरफान खान आणि निम्रत कौर यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. याच्यामध्ये एक विडोवर, एक एक वैधव्य आलेला माणूस आणि त्याचबरोबर एका लग्नामध्ये, लग्नाच्या रिलेशनशिपमध्ये एक अपयश येत असलेली गृहिणी असा अशा असा दोघांचा चित्रपट आहे. मग त्याच्यामध्ये चुकून डबा, त्या गृहिणीने नवऱ्याला बनवलेला डबा चुकून साजन फर्नांडिस म्हणजे इरफान खानच्या ऑफिसमध्ये जातो आणि त्यानंतर त्यांचे जे रिलेशनशिप सुरू होतात, रिलेशनशिप म्हणजे स्वतःला आदर आदर आधार आणि आदर देण्याचे जे सिलसिला सुरू होतो याच्याबद्दल आहे तो. आणि हे दोघेही सपोर्ट शोधत असतात. त्यामुळे या चित्रपटात एकंदरीत गाभा हा अपयश आलेला, लग्नामध्ये रिलेशनशिपमध्ये अपयश आलेलं असेल किंवा ऑफिसमध्ये प्रेशरमुळे किंवा कलिगमुळे त्यांना मदत करताना, त्यानंतर एक एक जो डिजेक्शन असतं आयुष्यापासूनचं नैराश्य, त्याच्यावर मात कसं करायचं याच्याबद्दल अतिशय चांगलं वाग भाष्य या the lunch box चित्रपटामध्ये केलेलं दिसतं. त्यानंतर इंग्लिश विंग्लिश हा तर अतिशय मास्टरपीस आहे. याच्यामध्ये श्रीदेवींनी जो रोल केलेला आहे शशी गोडबोले यांचा, एक गृहिणी, सामान्य गृहिणी जी आपल्या फॅमिलीला सपोर्ट करते, पण त्याला इंग्लिश येत नाही म्हणून तिचे मुलगा आणि मुलगी आणि नवरा तिची खिल्ली उडवतात आणि मग ती एका लग्नासाठी म्हणून अमेरिकेला जाते. मग तिला इंग्लिश येत नसल्यामुळे तिला प्रॉब्लेम सहन करावे लागतात. आणि जो तिच्याकडे पाच पाच आठवड्यांचा कालावधी असतो आधी यू एसमध्ये, त्यातले चार आठवडे ती इंग्लिश स्पीकिंग कोर्स लावते आणि मग त्यानंतर जो बदल होतात तिच्यामध्ये, या सगळ्याचं अतिशय सुंदर भाष्य या चित्रपटामध्ये केलेलं आहे. या चित्रपटाच्या शेवटी तिला सर्टिफिकेट मिळणार असतं इंग्लिश स्पीकिंगचं, त्यासाठी पाच मिनिटाचं भाष भाषण करायचं असतं इंग्लिशमध्ये. तर ती त्या लग्नामध्येच समाजा फॅमिलीमध्ये सपोर्ट आणि ट्रस्ट आणि एकमेकांच्या विकनेसेसवर कॉमेंट न करणं किती महत्त्वाचं आहे याच्यावर ती इंग्लिशमध्ये बोलते आणि तिला ते सर्टिफिकेट मिळतं. अतिशय सुंदर असं भाष्य या इंग्लिश इंग्लिश चित्रपटाने केलेलं आहे. याच्यामध्ये या चित्रपट आपला ऑस्करसाठी पण एंट्री केलेली होती बेस्ट फॉरेन फिल्म या कॅटेगरीखाली आणि श्रीदेवीने चांगलं काम केलं याच्यामध्ये. त्यानंतर आहे Rocket Singh the salesman of the year, हा पण एक अतिशय उत्कृष्ट चित्रपट आला होता. त्याच्यामध्ये रणबीर कपूरने चांगलं काम केलं. याच्यामध्ये जो हरप्रीत सिंग बेदी आहे तो एक सेल्समन, तो एक बी कॉम आहे थर्टी नाईन पर्सेंट असलेला आणि त्याला ह्या अकॅडमिकमध्ये रिजेक्शन किंवा failure आलेलं आहे. त्यानंतर त्याला एका ठिकाणी जॉब मिळतो आणि त्या जॉब तो अतिशय प्रामाणिकपणे करत असताना काही एक क्लायंट जो असतो तो त्याला ब्राईब, लाच मागतो आणि तो मग हे ह्याला पटत नाही आणि ती त्यामुळे तो कंप्लेंट करतो वगैरे अशा गोष्टी आहेत. आणि हे सगळं आल्या कळल्यानंतर ऑफिसमधून त्याला हाकलून देतात किंवा त्याला त्याला महत्त्व कमी केलं जातं किंवा त्याला टार्गेट केलं जातं आणि मग तो कसा या सगळ्यावर मात करतो, स्वतःची कंपनी कशी फॉर्म करतो.
आणि या इंडस्ट्रीमध्ये स्वतःच्या पायावर कसा उभा राहतो, लोकांना कस्टमर सॅटिस्फॅक्शनला महत्त्व देऊन तो हा बिझनेस कसा वाढवतो आणि ज्या कंपनीमध्ये त्यांनी काम केलं असतं त्याच कंपनीमध्ये तो परत एक स्पर्धक म्हणून कसा उभा राहतो, या सगळ्या गोष्टींचा एक अति चांगला अतिशय चांगला उहापोह या या चित्रपटामध्ये केलेला आहे. त्यामुळे जर तुमच्या मनामध्ये अपयश किंवा निराशेची भीती असेल किंवा तुम्हाला ॲक्च्युअल अपयश किंवा निराशा आलेली असेल तर तुम्ही हे चित्रपट जरूर पहा. याच्यामध्ये याचबरोबर इंग्लिश चित्रपट पण काही आहेत, the pursuit of happiness असेल किंवा इतर काही चित्रपट असतील, फॉरेस्ट गम्पसारखे चित्रपट, या सगळ्या हे सगळे बेसिकली हे चित्रपट फक्त करमणूक म्हणून न पाहता याच्यामधून आपण काय शिकू शकतो हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे हे चित्रपट तुम्ही अवश्य पहा. सगळे एकूण एकदम पाहू नका. थ्री इडियट्स असेल, इंग्लिश इंग्लिश असेल, pursuit of sorry lunch box असेल, क्वीन असेल, वेकअप सीड असेल आणि Rocket Singh salesman of the year असेल, यातला कुठलाही चित्रपट तुम्हाला नक्की आवडेल. आणि त्यावर यावर मात करण्यासाठी आपले मित्रमंडळी, आपली फॅमिली, आपलं सपोर्ट सिस्टीम याच्याकडे शंभर टक्के मदत मागा. त्याच्यामध्ये काही वावं किंवा काही कमीपणाचं नसतं. आम्ही आमच्यासारखे करिअर कोच जे आहेत, प्रयत्न करतात, त्यांच्याकडून मी त्यांच्याकडून तुम्हाला मदत होऊ शकते. मी या हे जे पर्सनल एड टूल बॉक्स आहे याच्यामध्ये पर्सनल रिलेशनशिप्स किंवा पर्सनल फेल्युअर्स किंवा पर्सनल चॅलेंजेस याला मॅनेज कसं करायचं याचा पर्सनल एड टूल बॉक्स नावाचा एक व्हिडिओ मी मध्ये यूट्यूबवर अपलोड केला होता, त्याची लिंक पण मी खाली देतोय, ती तुम्ही अवश्य पहा. हा जो पर्सनल टूल एड बॉक्स आहे हा तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक निराशेवर, प्रत्येक अपयशावर, प्रत्येक संधीवर, प्रत्येक डिफिकल्टीवर, चॅलेंजवर नक्की वापरू शकता. तर तुम्हाला हा तो नक्की आवडेल. त्यामुळे हा चित्रपट, यातला कुठ कोणताही चित्रपट पहा आज आणि अवश्य तुमचे जे इश्यूज आहेत, तुमचे जे लिमिटेशन आहे, तुमचे जे विकनेस आहे, तुमचे ज्या का कमीपणा तुम्हाला जो वाटतो त्याच्यावर नक्की मात करा. धन्यवाद.